तुम्हाला माहितीये का कोकणातल्या गणपतींच्या या शेवटच्या रात्री आम्ही काय धमाल राडा केला तो? तर दुपारच्या आमच्या कोंबडी वाड्याच्या बेतासाठी आमच्या आत्याबाई भोकाचे वडे तळायला बसली आणि दुसऱ्या बाजूला या दोघांनी सागोती बारीक करण्याची जबाबदारी घेतली. आपल्या chakarmani vlogs पेजचे फेसबुक आणि इंस्टाग्रामवर दहा के फॉलोअर्स झाले, त्याचं सेलिब्रेशन आपण फॅमिली आणि फॉलोअर्स भावकीसोबत केलं. chakarmani vlogsचा पहिला लोगो सुद्धा आजच लॉन्च केला. मग प्रत्येक घरात पुरुषांचे जाकडी डान्स, महिलांचे टिपरी डान्स आणि आरत्या घेत जवळपास रात्री दोन वाजता सगळ्यांनी वड्यावर ताव मारली आणि मग पत्त्यांचा डाव कुटून झोपायला पहाटेचे साडेचार वाजले. कोकणातील गणपती विसर्जनाचे भावनिक क्षण बघूया पुढच्या भागात.